श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, मकर संक्रांत ही ह्या वर्षीची साधी सुधी नाही. 23 वर्षानंतर सुवर्ण आणि दुर्मिळ असा योग जुळून आलेला आहे. बघा, आपल्या संपूर्ण वर्षाच्या जीवनावर परिणाम करणार आहे. हो, खरंच 2026 या वर्षीची मकर संक्रांत ही पूर्ण 23 वर्षानंतर आलेला एक दुर्मिळ योग आहे. बघा, ही संक्रांत केवळ तिळगुळाची नाही, तर ती पुण्य, दान, आध्यात्मिक जागृती आणि शुभ संकेताची आहे. तर मकर संक्रांत म्हणजे नेमकं काय? उत्तरायणाचा आध्यात्मिक अर्थ. 2026 मध्ये संक्रांत आणि बघा कधी आणि कशावर आहे. पुण्यकाळ, महापुण्यकाळ, 23 वर्षानंतरचा दुर्मिळ योग. मकर संक्रांत म्हणजे हिंदू धर्मशास्त्र. सूर्य जेव्हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवसाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. हा दिवस म्हणजे उत्तरायणाचा प्रारंभ. उत्तरायण म्हणजे काय? तर बघा, स्वामी समर्थांच्या भाषेत सांगायचं झालं तर अंधारातून प्रकाशाकडे नेणारा प्रवास म्हणजे उत्तरायण. या काळात सूर्य उत्तर दिशेकडे सरकतो, दिवस मोठा हळूहळू होत जातो. बरं, आमच्याकडे तिळ तांदळी दिवस वाढतो असं म्हटलं जातं. रात्र लहान होते. जसं निसर्गात प्रकाश वाढतो तसंच माणसाच्या जीवनातही सद्बुद्धी, सकारात्मकता आणि ईश्वर स्मरण वाढू लागतं. म्हणूनच उत्तरायणाचा काळ अत्यंत पुण्यदायी आणि फलदायी मानला जातो. 2026 मकर संक्रांत दिनांक बघा, या वर्षीची मकर संक्रांत 14 जानेवारी वार बुधवार या दिवशी आलेली आहे. कारण की या दिवशी एकादशी सुद्धा आलेली आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करेल दुपारी 3:13 आणि याच वेळेपासून पुण्यकाळ सुरू होईल. पुण्यकाळ, महापुण्यकाळ याबद्दल आपण बघूयात. तर दुपारी 3:13 ते सायंकाळी 5:45 एकूण 2 तास 32 मिनिटं महापुण्यकाळ आहे. दुपारी 3:13 ते सायंकाळी 4:58 एकूण 1 तास 45 मिनिटं या काळात केलेलं स्नान, दान, पूजा, जप, नामस्मरण याला महत्त्व खूप आहे. बघा, आता या काळामध्ये तर आपल्याला खूप महत्त्वाचं म्हणजे एवढी जी वेळ आहे ना ती खूप महत्त्वाची आहे. आपण जी काही सेवा, उपासना, नामस्मरण करू याचं अनेक पटीनं आपल्याला फळ प्राप्त होईल. 23 वर्षानंतर आलेला दुर्मिळ योग 2026ची मकर संक्रांत एक विशेष आहे बघा, कारण या दिवशी षटतिला एकादशी, सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग हे तिन्ही अत्यंत शुभ योग एकाच दिवशी जुळून आलेले आहेत. आपल्या हिंदू शास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार या योगामध्ये केलेले शुभ कार्य जीवनातील अडथळे, समस्या, नकारात्मकता, दारिद्र्य या प्रभावापासून आपलं संरक्षण करतात. आर्थिक व मानसिक स्थैर्य निर्माण होतं. म्हणूनच स्वामी भक्तांनो, ही संक्रांत दुर्लक्षित न करता भक्तिभावानं, श्रद्धेनं आणि विश्वासानं साजरी करा. आता आपण पाहणार आहोत 2026 मधली संक्रांत देवीचे स्वरूप आणि त्यातून मिळणारे संकेत. शास्त्रानुसार दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांत देवीचे वाहन, वस्त्र, दिशा, हातातील वस्तू हे बदलत असतात आणि त्यावरून वर्षभराचे फळ सांगितले जाते. 2026 मधील संक्रांत देवीचे स्वरूप 2026 मध्ये बघा, वाहन आहे वाघ, उपवाहन घोडा, वस्त्र पिवळे, हातात गदा आणि फुलांची जाळी. अवस्था बसलेली कुमारिका, दिशा पूर्वेकडून पश्चिमेकडे, दृष्टी ईशान्येकडे, वार बुधवार, नक्षत्र अनुराधा. या स्वरूपाचे संकेत, या स्वरूपावरून असा संकेत मिळतात की शासन आणि प्रशासन स्थिर राहील, अन्नधान्याची उपलब्धता वाढेल, लोकांच्या आरोग्यात सुधारणा होईल, राष्ट्रामधील संबंध सौहार्दाचे राहतील. तसेच बघा, देवीनं पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे हळद, पिवळ्या वस्तू, दागिने यांच्यावर वर्षभर परिणाम होऊ शकतो, कारण की देवीनं पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. काही परंपरानुसार देवीने जे वस्त्र परिधान केले असेल ते वस्त्र त्या दिवशी स्वतः मकर संक्रांतीला आपण घालू नये. आता काय करावं मकर संक्रांतीच्या दिवशी? हा दिवस पुण्यसंचयाचा आहे. सूर्योदयापूर्वी स्नान, सूर्यनारायणाला अर्घ्य, जप, ध्यान, नामस्मरण, गाईला चारा, तिळगुळ वाटप, हळदी कुंकू सोहळा. आता दानधर्माचं महत्त्व देखील खूप आहे बरं. मकर संक्रांतीला केलेलं दान, तिळगुळ, धान्य, वस्त्र, अन्नदान, गोशाळेत मदत हे दान पापक्षय, आरोग्यलाभ आणि समृद्धी देतं. प्रत्येक राशीसाठी वेगवेगळं दान सांगितलेलं आहे बरं. जर तुम्हाला तुमच्या राशीनुसार नेमकं काय दान करावं हे जाणूनच घ्यायचं असेल तर तुम्ही बघा, हळद कुंकू सोहळ्याचं आध्यात्मिक रहस्य. हळद म्हणजे सौभाग्य, कुंकू म्हणजे शक्ती. एका सुवासिनीने दुसऱ्या सुवासिनीला बघा हळदी कुंकू लावणं म्हणजे तिच्यातील आदिशक्तीला नमन करणं.
यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि सौभाग्य नांदतं. तर अशा प्रकारे बघा मकर संक्रांतीचं महत्त्व. 2026ची मकर संक्रांत ही केवळ सण नाही, ही स्वतःला बदलण्याची संधी आहे. याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.